तर असा गॅस चालू असताना हवेने पण गॅस बंद होतो किंवा दूध उतू गेल्याने पण बंद होतो किंवा पाणी वगैरे पडलं तरी पण गॅस बंद होतो. तर हा झाला गॅस बंद. हा गॅस बंद आहे आणि जर हे मशीनचं बसवलं नसतं आपण आणि असं जर लायटर फिरवलं असतं तर निश्चितच आगेने आग धरली असती. म्हणजे हे प्रेशरवर पण काम करतं आणि जवळ गेलं तर आपला हा गॅस चालू झाला. म्हणजे कमी प्रमाणात गॅस बाहेर येतो, जो आपला गॅस वाया जातो किंवा स्फोट होण्याची जे कारणं असतात तर ते हे मशीनपासून आपण सुरक्षित राहू शकतोय. नमस्कार, माझे नाव सिंधू संतोष शिनगारे, राहणार पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी शिनगारे इंडस्ट्रीमधून बोलत आहे. आमचं प्रोडक्ट आहे गॅस सुरक्षा यंत्र. तर हे कुठल्या पद्धतीने काम करतं आहे हे आपण आता ह्याच्यामध्ये डेमो स्वरूपात किंवा लाईव्ह स्वरूपामध्ये पण पाहणार आहोत. आपल्या आपलं प्रोडक्ट गॅस सुरक्षा यंत्र हे कुठल्या पद्धतीने काम करते, कसं काम करते हे आपण लाईव्ह स्वरूप डेमो स्वरूपामध्ये तर बघणारच आहोत, पण याची मी थोडीशी तुम्हाला माहिती देते. तर हे हा आहे मीटर काटा. हा मीटर आपल्याला दर्शवितो की आपला गॅस टाकीमध्ये किती शिल्लक आहे किंवा कधी संपणार आहे. आपण जेव्हा गॅस टाकी भरून आणतोय तेव्हा गॅस टाकी कधी रिकामी पण देत आहे हे एजन्सीवाले, ते पण आपण चेक करू शकतो की गॅस टाकी भरलेली आहे की रिकामी आलेली आहे. आणि प्लस हा मीटर काटा हे पण दाखवतो की तुमच्या टाकीमध्ये गॅस किती शिल्लक आहे. आणि एक ते दीड किलो जो आपला गॅस रिटर्न जात होता तो पण हे ओढून काढण्याचं काम करतं, म्हणजे प्रेशरवर पण काम करतं. सुरक्षिततेबरोबर प्रेशर आणि बचत हे तिन्ही गोष्टी पण हे यंत्र काम करते. आणि गॅस पाईप बटन कुठेही लिकेज झाल्यास ऑटोमॅटिकली गॅस सप्लाय हा बंद करतो. गॅस किती शिल्लक आहे हा पण दर्शवितो आणि गॅसची पंचवीस ते तीस टक्के बचतही करतो. सोबत एक करोड ते पंचवीस करोडपर्यंत आपला the India insurance आपण दिलेला आहे. म्हणजे यदा कदाचित आपलं हे यंत्र घेतलं असं तर कधी होत नाही आणि झालंही नाही आतापर्यंत. दहा वर्षापासून आमची कंपनी आहे आणि या कंपनीमध्ये आम्ही कार्यरत आहोत, सेवा देण्याचं काम करतोय. पण आतापर्यंत असं कधी झाले नाही, हे यंत्र बसवले आणि घरामध्ये स्फोट वगैरे झाले, लिकेज झाले, असं कधी झालं नाही. आणि जरी झालंच तर आम्ही इन्शुरन्स दिलेला आहे, the India insurance एक करोड ते पंचवीस करोडपर्यंत ही आमची कंपनी त्यांना इन्शुरन्स देण्याचं काम करते. प्लस ह्या gas safety device I S I S O trademark पण आहे. म्हणजे सगळे निकष आपण पाळूनच हे मशीन तयार केलेलं आहे, यंत्र तयार केलेलं आहे. बरेचसे घरगुती यंत्र आहेत क तुम्हाला मार्केटमध्ये पण भेटतील. कोणी म्हणाल हे यंत्र चांगलं आहे, ते यंत्र चांगलं आहे, पण आमचं एक सगळ्यात जबरदस्त यंत्र आहे आणि हे खूप छान पद्धतीने काम करतंय. आणि ह्याची किंमत फक्त अडीच हजार रुपये आहे. अडीच हजार रुपये काय जास्त मोठी किंमत नाही आहे. आपलं घर, आपले कुटुंब, आपलं महिला आपण याच्यापासून वाचू शकतो इथं ह्या अडीच हजार रुपये जर तुम्ही यंत्र खरेदी केलं तर. सोबत पूर्ण भारतामध्ये पाच वर्षाची गॅरंटी वॉरंटीचं फक्त हे आमचं गॅस सुरक्षा यंत्र आहे. तुम्हाला कोणीही पाच वर्षाची गॅरंटी वॉरंटी देणार नाही. आम्ही पाच वर्षाची गॅरंटी वॉरंटीमध्ये हे यंत्र अडीच हजार रुपयामध्ये देतो. तर घरगुती आपले जे सिलेंडर असतात, इंडियन, एच पी, भारत ह्या गॅसला आपण हे यंत्र बसवू शकतो. तर घरगुती याच्यासाठी हे यंत्र बनवलेलं आहे. तर आपण खरेदी करायचं असलं तर आपण आम्हाला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून पण खरेदी करू शकतात किंवा मग जर कुणाची मनात इच्छा असेल बिझनेस करायचा आहे तर आपण डीलर डिस्ट्रीब्युटर पण होऊ शकतायत आमच्या कंपनीचे. तर डीलर डिस्ट्रीब्युटरसाठी पण तुम्ही आमच्यासोबत संपर्क करू शकताय. भारतामध्ये प्रत्येक घरामध्ये प्रत्येक कुटुंबापर्यंत आम्ही तर पोहोचू शकत नाही इथं, कारण तिथपर्यंत जायचं म्हटलं तर आम आम्ही तेवढं शक्य होणार नाही, कारण जिथपर्यंत देता येईल आम्ही तिथपर्यंत देतोय. पण जर ह्याच्यातून जर कुणाला डीलर डिस्ट्रीब्युटर थ्रू आम्ही प्रत्येक कुटुंबापर्यंत जाण्याचा नक्कीच प्रयत्न करतोय आणि जर कुणाला डीलर डिस्ट्रीब्युटर आमच्या कंपनीचा व्हायचा असेल तर निश्चितच आमच्यासोबत संपर्क साधावा. हे घरगुती सिलेंडर आहे आपल्या घरामध्ये. तर हे यंत्र आपलं गॅस सुरक्षा यंत्र कुठल्या पद्धतीने काम करते आपण हे डेमो स्वरूपात बघूयात. हे आपलं रेग्युलेटर आहे जे सगळ्यांच्या घरामध्ये गॅस टाकीला असतं हे रेग्युलेटर, ते आपल्याला पहिलं काढून घ्यायचं आहे. आणि हे आहे आपलं गॅस सुरक्षा यंत्र. हे आहे गॅस सुरक्षा यंत्र. हे कुठल्या पद्धतीने काम करते आपण पाहूयात चला. आणि कसं बसवायचं आहे हे पहिलं आपलं सुरक्षा यंत्र बसवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला रेग्युलेटर बसवायचं आहे. हे दोन्ही बसवल्याच्या नंतर हे आपल्या रेग्युलेटरसारखे दोन्ही पण रेग्युलेटर दिसतील, पण हे रेग्युलेटर नाही, हे पहिलं वरती रेग्युलेटर आहे आणि हे गॅस सुरक्षा यंत्र आहे. तर हे गॅस सुरक्षा यंत्राचं बटन पण आपल्याला चालू करायचे आणि रेग्युलेटरचं पण आपल्याला बटन चालू करायचे. हे दोन्ही चालू केल्याच्या नंतर जो आल्या मीटर मीटर काटा आहे तो मीटर काटा बघा एकदा खाली आहे. ज्यावेळेस आपण हा दोन वेळेस प्रेस करू त्यावेळेस हा मीटर काटा वरती जातो, म्हणजे हे चालू होतो. तर आता यंत्र चालू झालं हे कसं ओळखायचं, प्रत्येकाच्या मनामध्ये अशी शंका येते. तर आता मीटर चालू झाले, आपण दोन वेळेस प्रेस केले तर हा मीटर काटा जो होता ते काटा जो खाली होता तो प्रेस केल्याच्या नंतर तो काटा वरती आलाय, म्हणजे आपण समजून जायचं की हा यंत्र चालू झालाय म्हणून. हा आहे गॅस, आता चालू करतोय आपण हा गॅस. हा आपला गॅस चालू झालाय. तर गॅस चालू असताना बहुतांश काय होतं आपल्याकडनं याच्यावर जर काही वजन पडलं तर नळी निसटती किंवा मग उंदरांनी कुरतडल्यावर पण गॅस लिकेज होतो. तर ह्या सगळ्या गोष्टीची सुरक्षा जर करायची असेल तर हे सुरक्षा यंत्र बसवा बसवा. आणि हे सुरक्षा यंत्र कुठल्या पद्धतीने काम करतंय, चालू गॅसमध्ये कुठल्या पद्धतीने काम करतंय हे मी तुम्हाला दाखवणार आहे.
नळी काढते सांगा.
ही नळी काढते मी चालू गॅसमध्ये, म्हणजे हे यंत्र कशा पद्धतीने काम करतं हे आपल्या लक्षात येईल. हे पहा, नळीचा काढल्याच्या नंतर हा मीटर काटा लगेच खाली पडलेला आहे. आणि हे पहा, ह्या यंत्रामुळे जर हे यंत्र नसतं आणि आपण जर असं नळीला लायटर फिरवलं असतं तर निश्चितच गॅसवरती आला असता. गॅस चालू असताना मी नळीवरती लायटर फिरवते, जर हे यंत्र बसवलं नसतं आणि मी जर अशी नळी फिरवली असती तर निश्चितच आग पकडली असती. नळी मी काढलेली आहे आणि गॅस बंद झालेला आहे.
तर मी हे यंत्र जर नसतं बसवलं आणि अशी नळी काढली असती तर निश्चितच गॅस बाहेर आला असता. म्हणजे आपल्याला ह्या ह्या यंत्र काय काम करतं की जर अशी नळी निघाली तर हे ऑटोमॅटिकली तिथून बंद करण्याचं हे यंत्र काम करतं. म्हणजे तिथल्या तिथं गॅस स्टॉप करण्याचं काम करतं, वरती गॅस हा येत नाही. आणि हे पहा, कुठल्याच प्रकारचा गॅस हा वरती आलेला नाही आहे, हे आपल्या लक्षात येतं. म्हणजे जर यंत्र मागवायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही आमच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकताय.